कोतुळचा बाजार, बुधवार हा बाजार असतो. त्या अनुषंगाने चाळीसगाव डांगण परिसरातील वेगवेगळ्या गावातील लोक या ठिकाणी बाजार येतात. मोठी बाजारपेठ देखील आहे. या ठिकाणी पारावरती बसलेले काही नागरिक देखील आहेत, महिला आहे. ताई, कुठून आलंय? तुमचं कुठलं गाव आहे?
बलठण.
काय सांगाल, लाडक्या बहिणी तुम्हाला काही पैसे वगैरे भेटले का? आता बलठणमध्ये काही विकास कामं झाले का?
चालू आहे, रोड चालू आहे.
मग खऱ्या अर्थाने अमित भांगरे असतील, किरण लहामटे असतील किंवा वैभव पिचड असतील, खऱ्या अर्थाने लोक कोणावर समाधानी बलठण गावात?
आता जो काम करेल त्याच्यावर समाधान होते सगळे.
आमदार किरण लहामटेवर समाधानी?
हा.
मग तुमच्या परिसरामध्ये कोणाचा बोलबाला आहे? आमदारांचा का की अमित भांगरे की वैभव पिचड?
आमदार. आता कोण येते कोणचं सगळ्यांचं पाटे लावले तुम्ही, कोणाचं भरती कोणी सांगता नाही येत.
पण काम केले कोणा, समाधानी कोणावर आहे तुम्ही?
आमदार किरण लहामटे.
आमदार किरण लहामटे. काही बलठणवरून आलेले आहे, त्यांनी सांगितलेले आहे की आम्ही आमदारांच्या कामावरती समाधानी आहे. मावशी, तुम्ही कुठून आले?
तळ्यावरून.
काय काय कामं झाली?
झालं रोड झालं आणि अजून झाल्यात काम ना.
बाजारपेठेमध्ये या ठिकाणी व्यापारी आहे, काही नागरिक देखील आहेत. काय सांगाल, आज निवडणूक लागली दादा आणि अमित भांगरे आहे, किरण लहामटे, वैभव पिचड, बाकीचे इतर काही अपक्ष उमेदवार आहे, कोणाची हवा आहे?
काय जे शेतकऱ्यांच्या मागे असतील त्यांच्या.
तुमच्या परिसरात तुम्ही कुठले?
मी तांबूळचा आहे, अकोल्याचा.
काय वाटतं, कोणाची हवा आहे?
हो, काय काय सांगता येणार कोणाची पण.
विकास कामं झाले का 5 वर्षात?
5 वर्षात झाले विकास कामं भरपूर झाले तिथे.
आता हवा कोणाची?
हो, आता काय सांगता येणार कोणाची.
तरी वातावरण एकंदरीत
वातावरण निर्णय आता काय सांगता येणार.
स्पष्ट बोलता येत नाही तुम्हाला. मग विकास कामावर समाधानी का?
हा, मग विकास कामं आहेच ना, रोड वगैरे झाली रस्ते.
त्यांचं असं म्हणणं आहे की सांगायचं म्हणजे कोणाची हवा आहे ते स्पष्ट नाही करू राहिले, परंतु विकास कामावर समाधानी असं बोलतो. कुठून आलाय? हा, बोल. काय कोणाची हवा आहे इकडे?
अमित भांगरे.
अमित भांगरे. काय सांगशील दादा? काका कुठून आले बाजारला?
इळी.
केळी. निवडणूक लागली माहितीये ना? कोणाची हवा आहे? कोणाची हवा आहे कोतुळ पट्ट्यात?
आता ते काला सांगायला लागत, कसं काय सांगायचं ते तुम्हाला?
काही विकास कामं झाले का नाही 5 वर्षात तुमच्या परिसरात?
नाही, झाले ना.
कोणी केले विकास काम?
लहामटे.
कोणी केले?
लहामटे.
काय आता आता हवा कोणाची?
मग नाही, तीच आहे.
हा, कोणाची?
आमच्याकडे तीच आहे.
लहामटेंची.
लहामटे, हा.
काका होते, कुठले आहे तुम्ही? काका होते, काकांनी सांगितले की आमदारांची हवा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी महिला वर्ग आहे भरपूर. भैरवा, काय काम वगैरे झाले का नाही तिकडे?
हा.
काही
काम काय येताना झाल्या.
लाडकी बहिणीचे काही पैसे वगैरे?
मग पैसे आलं.
कोणाची हवा आहे आता? निवडणूक लागली माहिती आहे ना?
हा, माहिती ना.
कोणाची हवा आहे?
लहामटे साहेब.
लहामटे साहेब.
हा.
कुठले तुम्ही? भैरवाचे?
हा.
तुमच्या परिसरात आता लहामटे साहेबांची हवा आहे.
लहामटे सगळंच येतं साहेब.
हा, सगळे काय काय कामं केले तिकडे भैरवा परिसरात?
सगळ्यांच्या मिटिंगी भरत आहेत. काम काय केले रोडची.
रोडची कामं.
हा.
भैरवा परिसरातल्या ताई होत्या, त्यांनी सांगितलं की आमच्या परिसरात कामं झालेले आणि हवा लहामटे साहेबांची. बाजारच्या लोकांची आपण प्रतिक्रिया घेतोय, वेगवेगळे लोक आहे. काका कुठले व्यापारी आहे?
व्यापारी राजूर आहे.
राजू, काय परिस्थिती आहे निवडणुकीची?
काय आता याच्या जनतेच्या याच्यावर आहे ना, आपल्याकडे काय आहे बाबा,
तरी पण वातावरण काय म्हणतंय?
नाही सांगता येणार.
काय सांगतोय काका? काय सांगायला तयार नाही. या ठिकाणी या गल्लीत जाऊ, या ठिकाणी व्यापारी देखील आहे. काय म्हणता, कोणाची हवा आहे?
एकंदरीत सांगता येत नाही आता कोणाचे. उद्या 2-3 दिवसात कळेल आपल्याला काय तो.
विकास कामं झाले का?
हो, काही ठिकाणी कामं केलेले, काही ठिकाणी नाही असं.
समाधानी का असमाधानी?
समाधानी.
विकास कामावर समाधानी, पण हवा कोणाची आहे तुम्हाला सांगता येत?
सांगता येत नाही, 2-3 दिवसात कळेल असं.
2-3 दिवसात कळेल हवा कोणाची आहे. तर विकास कामं झाले असे म्हणतात. दादा कुठून आलाय तू?
आंबोड महादेव.
महादेववाडी.
हो.
किती शिकतोय शाळा?
आता 13वीला.
13वीला आहे. निवडणूक लागली माहिती आहे ना?
हा.
निवडणुकीचा हक्क काय नाही यावेळेला?
हो.
कोणाची हवा आहे काय परिसरात तुमच्या?
आमच्या इकडं भांगरे, अमित भांगरे आणि लांब.
मग आता काय वाटतं, काय परिस्थिती, विकास कामं झाले का खरोखर तुमच्या परिसरात?
हो, विकास कामं.
मग तू आता काय सांगशील, कोणाची हवा कोणाची?
डॉक्टर लांब.
डॉक्टर लहामटे. नक्कीच दादा होता महादेववाडीच्या परिसरातून आलेला. ताई कुठून आले ताई? काय सांगाल, लाडकी बहिणीचे पैसे भेटले का? हा? काय वाटतं, विकास कामं झाले का तालुक्यात?
झाले.
आता हवा कोणाची? मतदान आलेलं आहे माहिती आहे ना?
नाही माहित, नाही सांगू शकत.
हवा कोणाची ते बोलायला तयार नाही, परंतु लाडक्या बहिणीचे पैसे भेटलेले. मावशी देखील आहे आपल्या बरोबर बोलण्यासाठी. मावशी कुठून आले बाजारसाठी? कोणतं गाव आहे?
सातेवाडी.
सातेवाडी. काय काय कामं झाली सातेवाडीला?
येटाळणी झाली, आता पेरणी.
आता पेरणी आहे ना?
हा.
रस्ते वगैरे कामं झाले का?
नाही झाली.
रस्त्याचे कामं नाही झाले सातेवाडी परिसर.
नाही झाली आमच्या. नाही नाही.
आता कोणाची हवा आहे? लहामटे साहेब उभे, अमित भांगरे, वैभव पिचडे, काय तिकडे परिसरात काय सातेवाडी परिसरात?
सगळेच फिरत आहेत.
हा, सगळे फिरत.
सगळेच हा.
हवा कोणाची?
हा, काय सांगता येणार नाही कोणाच त्या.
आमदारांच्या कामावर समाधानी का नाही?
आहे ना.
समाधानी.
हा.
हवा कोणाची आहे सांगताच येणार नाही.
नाही सांगता येणार.
काय मावशी,
मनातला ज्याची त्याच्या नाही ना सांगते आपल्याला.
लाडके बहिणीचे भेटले का पैसे?
हो, भेटले भेटले.
समाधानी का असमाधानी?
नाही, समाधान येत आम्ही.
नक्की.
हा, नक्की.
पेठेमध्ये व्यापारी या ठिकाणी आपला माल विकताना दिसत आहे. त्याचबरोबर गिरायकांची देखील लगबग दिसते. मावशी, काय परिस्थिती बाजारची आजची?
बरी, मग आता काय तसं बरंच म्हणायचं.
निवडणूक लागली, काय सांगाल निवडणुकीची? काय हवा कोणाची?
काय नाही.
हवा कोणाची?
आहे लांबटे साहेबांची.
लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का तुम्हाला?
हा, भेटले ना, आता परत भेटतील ना मग ते निवडून आले तर आम्हाला मग.
अमित भांगरे, त्याच्यानंतर पिचडे, काय सांगाल मग? हवा तुम्ही म्हणता लहामटे साहेब, बाकी त्यांची नाही का हवा?
आता ते काय सांगू शकत नाही, लांबटे साहेब येतील मग. चांगले चांगले गावगाव काम करू राहिले ना ते, तेच पाहिजे आपल्याला, बाकीचं काय लागत आहे काहीतरी हा.
पुन्हा एकदा आमदार लहामटे पाहिजे.
हा, पाहिजे पाहिजे.
मावशींबरोबर प्रतिक्रिया, त्याचबरोबर इकडे काही ग्राहक वर्ग देखील आहे, त्यांच्याबरोबर देखील संवाद साधणार आहे. काय दादा, कुठून आले?
इथलेच आहे प्रॉपर गावात.
प्रॉपर कोतुळ.
कोतुळ.
काय परिस्थिती, कोणाची हवा आहे कोतुळ आणि परिसरामध्ये? 40 गाव डांगांतून लोक आज बाजारासाठी येतात.
पण चालले 50% 50% चालू आहे सगळं.
गावचे लोक आहे, तुम्ही काय सांगाल, कोणाची हवा आहे? 50% चालू आहे. विकास कामं झाले का इथं गावामध्ये?
झालेत ना बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी झाले का? लोक समाधानी का समाधानी?
समाधानी आहेत ना.
समाधानी. नक्कीच दादा कोतुळचे होते आणि कोतुळच्या परिसरामध्ये आपण या बाजारपेठेमध्ये आहे. ताई कुठून आली? कुठली गाव? गाव कुठले?
सातेवाडी.
हा, सातेवाडी.
सातेवाडी.
सातेवाडी परिसरामध्ये काय निवडणूक आली माहिती आहे ना? निवडणुकीत कोणाची हवा आहे? तुला मताचा अधिकार आहे का? मताचा अधिकार आहे का?
हाय.
कोणा? बाजारपेठेमध्ये वरील परिसरातील काही ज्येष्ठ नागरिक आहे, चहा पाणी घेण्यासाठी इथं हॉटेलमध्ये आलेले. काय सांगाल काका, कुठल्या गावचे?
पांगरीचे.
पांगरीचे.
होतो.
काय हवा कोणाची निवडणूक आहे आता?
आता सगळ्यांचीच जास्त यांचीच आहे बा.
कोणाची? यांची कोणाची?
आपले लांब.
लहामटेंची. पांगरी गाव आणि परिसरात, आता कोतुळ परिसरात काय कामं झाले का? विकास काम?
काम करीत त्यांनी.
आता हवा कोणाची? लहामटेंची. काय सांगाल कोणाची? दादा कुठले? पांगरीचेच आहे का? सगळे पांगरीचेच आहे का? पांगरीचेच आहे का?
हा, पांगरी. ते आता आम्ही एकाच गाव.
काय म्हणता,
काय नाही आता काय.
काय काम बिम काय?
काम आता काय लांब त्याचे वाटत.
कोणाची हवा आहे? नक्कीच काही लोकांबरोबर संवाद साधले आपण. इकडे काही काका दिसते, बोला ना.
कुणाबरोबर नाही. आम्ही ज्यांनी कामं केलेत, ज्यांनी या तालुक्याला वळण दिलंय, या तालुक्याला पाणी दिलंय, या तालुक्याला लाईट दिली, त्या माणसाबरोबर जाण्याचा आम्ही विचार नक्कीच करू. अपक्ष जरी असला पण तो ह्या गाव ह्या भूमीचा सुपुत्र आहे, त्यामुळे त्याच्या मागे राहण्याचा आम्ही प्रयत्न नक्की करू.
नक्कीच नक्कीच त्यांनी असं सांगितलेले आहे की अपक्ष उमेदवार वैभव पिचड यांच्या बरोबर ते जाणार आहे. त्या सलून मध्ये काही नागरिक बसलेले. काका कुठले?
कोतुळगावचे.
कोतुळगावचे. काय कोणाची हवा आहे?
इथे हवा किरण लहामटे.
किरण लांब. इकडे कटिंग करताना दिसतायत. काय सांगशील दादा, कोणाची हवा आहे? आता 9 उमेदवार मैदानात
मी सर्व पक्षीय एकनिष्ठ कार्यकर्ता आहे.
बर.
वेळेला मतदान कुणाला करायचं ते पाहू.
तरी पण इथले कामं वगैरे काही झाले का?
झाले की.
विकास कामं?
हो.
त्यांचं म्हणणं असं आहे की सर्वपक्षीय कार्यकर्ता आहे. नक्कीच कोतुळच्या बाजारपेठेमध्ये आपण अनेक लोकांशी संवाद साधला. कोणाचं पारडं जड आहे, कोणाचं पारडं कमी आहे, हे आमच्या विशेष एपिसोड मधून आपल्याला बघायला भेटेल. सचिन खरात, शशिकांत सरोदे.